आज सकाळीच आमच्याकडे छान असा पाऊस झाला. पाऊस चालू झाल्यामुळे मग रानातली हिरवी वैरण काय आणायला जमलं नाही. आणि मग आज माझा दिनक्रम शेळ्या राखायचा, गुरं बांधायची लांबून, वैरण काडी करायची. पण हे बघा ना, चिमण्या किती भांडणं करत होत्या. म्हटलं तुम्हाला थोडे दाखवावेत कशी काय यांची भांडणं चालू आहेत, कशामुळे भांडणं करत असतील ह्या. रोजचं नाटक आहे बरं का यांचं. एवढं छान आणि फ्रेश वातावरण होतं आणि या चिमण्यांचा चिवचिवाट, बापरे एवढं सुंदर वाटत होतं ना ते. असं वाटत होतं यांचं भांडणं संपायला नको. छाक छाक <laughs> तो तिकडे आहेत उभ्या दोघी, इकडे कुठे चाला त्यांना बघायला. शेरू दिसल्या का? <laughs> छाक टोक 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 चालली टोक छाक. इकडे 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 शेरू, योग इकडे. छाक छाक ए कडूचे छाक की शेरू जा की हाकलून आण जा जा रे. ए गिन्यान वर फकाळ करून निघालं की निघालं आहे का नाही? पडली असती की आता.
हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर व्हिडिओ चालू करायला लेट झालेला आहे, कारण शेळ्या राखायला गेली होती. शेळ्या थोडा वेळ राखल्या, कारण सकाळी आज खूप छान पाऊस झाला आमच्याकडं. आणि त्यानंतर मग ह्या साड्या बिडिंग केल्या एवढ्या शेळ्यांकडनं आल्यावर. बिडिंगला आलेल्या होत्या बाहेरच्या चार साड्या, त्याच्यात माझी पण एक घेतली. ही बिना बिडिंगचीच नेसत होती. एक साईडने ही होती, तिला काय म्हणतात ते, लेस होती म्हणून मी तशीच नेसलेली तिला बरेच वेळा. आणि मग आज बिडिंग करून घेतली तिला हातासारखी. आणि आता मस्तपैकी असं फटंगलेलं आहे. ऊन पडलं होतं थोडा वेळ मगाशी आणि छान आता सुकल्यासारखं झालंय. सकाळी पाऊस झाला, आज खूप छान पाऊस झाला. म्हणजे लय मोठा असं पाणी पाणी नाही सगळीकडे झालं, पण पाऊस मस्त झाला सकाळी. तर आमच्या मकाला खरं पाण्याची लय गरज होती, एवढी गरज होती ना पाण्याची मकाला. पण झाला पाऊस. काल चौधरी साहेबांनी सुट्टी केली होती भरणं करायसाठी आणि आज गेले कामाला. आज पण सुट्टी करायची होती त्यांना, पण फोन आला की आज सुट्टी करू नका या म्हणून मग गेले. खरं तर मला आता मला माझं चाललं होतं काहीतरी बनवायचं खायला, पण मला आता शेळ्या इकडं आणायला लागतील आणि वैरण करायला लागेल गायींना. परत पाऊस दिवस आला तर खायचं राहून जाईल गायांचं. आणि आता हे करायचंय, आता वैरण टाकली म्हणजे खाऊन बसले म्हणजे गाया बिनगोर होऊन जाईल. तसं इथलं झाडू पण मारायचंय, म्हणजे संध्याकाळी इकडं गाया बांधायला होऊन जाईल. खडी बिडी सगळी कोंबड्यांनी उकरलेली ते थोडं नीट करायला लागणार आहे. नाही जर केलं तर मग संध्याकाळी गाया बांधायचं म्हणलं ना की तसंच कचरा राहतो. इथं शेळ्या बांधलेल्या असतात ना आपल्या, आज शेळ्या वट्यावर बांधायला लागतील. तर चला बघूया काय नियोजन लागतंय. लवकर कामं आवरली तर मग काहीतरी खायला बनवीन म्हणती चटपटीत. जर नाही लवकर आवरली तर मग रोजचंच आपलं. माझ्या दोन लेकी जरी लांब असल्या ना तरी ह्या सहा लेकी आहेत बघा मला सांभाळायला. म्हणजे मी यांना सांभाळते, या नाहीत मला सांभाळत. <laughs> तर विषय असा आहे की माझ्याकडे दोन शेळ्या आणि चार गाय आहेत. चार गायांमध्ये तीन दुभत्या आहेत, एक कालवडे आणि ह्या दोन शेळ्या. तर यांचा हट्ट पुरवता पुरवता ह्यांच्यासारखं ह्यांच्या मनासारखं करता करता ह्या एवढ्या लाडके झाल्यात ना सगळ्या. मला सगळेजण म्हणतात कशाचा पण लाड करते, कुत्र्याचा करती, सशांचा करती, मांजरीचा करती, गायांचा करती, शेळ्यांचा करती, तुझी काय पण लाडकीच आहेत. तर आहेत माझी लाडकी, काय करणार.
खरंच मी यांना खूप जीव लावते. ह्या हट्ट करतात माझ्याजवळ, त्यांच्याच मनासारखं माझ्याकडनं करून घेतात, पण मी कधी यांना चिडून मारत नाही. ओरडते हक्काने, शिव्या पण देते कधी कधी वेळ आली तर, पण मी अजून यांना मारलं कधीच नाही की कुठला तरी मला राग आलाय, माझी खूप चिडचिड झाली आणि मी यांना मारले, असं कधीच नाही झालंय अजूनपर्यंत. तर चला आज माझ्या सगळ्या लेकींना भेटून घ्या. थोडा वेळ चारून आणल्या, नीट काय चरत नव्हत्या, इकडे तिकडे पळायच्या. यांना ना सोडायची सवयच नाही राहिली. एका जागेवर बांधून बांधून एका जागेवर खायची सवय लागली यांना, त्या नुसत्या इकडे तिकडे पळतात, मजा घेतात. म्हणून बांधून ठेवल्या तरी हे बघा इथं पण गुत्ता करून ठेवलाय सगळा. एक गोष्ट मात्र नक्की, किती पण हट्टीपणा करू दे, पण एकीला सोडून दुसरी कधी जात नाही बरं का. सोबतच असतात दोघी पण या. काय चाललंय, कसं काय चाललंय? हा, सोडलं की घरात पळायचं. चल चल चिंगे. अगं खाल्लं तरी तुमचं पोट कसं भरत नाही का? हाय का, हाय का?
अहो रेडको तिकडून हाकला म्हणलं तुम्हाला तर.
तिने काट्या तिथंच टाकलं बघ, जवळ लांब टाकलं तिथं. येतंय का जायचं तिथं? जवळ लागतं का काट्याचं?
रेडको सोडावं लागेल त्याला, रेडकाला तेव्हा ती गाई निघेल.
हे हां
लागायची कसर नाही तर दोघांची.
त्यांना जीव येत नाही दोघांना.
गाईनं माझ्या आधीच बरं वाटत नाही. रेडकू सोडायचं तर मला हाका मारताय तुम्ही.
बरं नाही
हा
काय रिरकू जाईन लांब कुठे तरी जाईल. रिरकू आण, रिरकू आण.
रेडकू सोडलं मी,
तिकडे जाईन, तिकडे तिकडे लांब जाती.
मग दावा धरा की.
आणखी आणखी मग आता मी इकडे लांब आहे की बाय.
हाय का गेलं पळून ते तुमच्या घराकडे आलं बघा.
आलं का
हा
तिकडे गेलं वाटतं.
देवराच्या इथं गेले.
ते नाही तिकडे गेलं बाई. आणि जाते ते ते अडकलं होतं गई. मला नाही सुधरत बघ आता राणे कवर सुधरत ना संसार संसार केला. शेवट आणि खाऊन करायचं बारी.
काय कमी पडलंय आता? हिची जरा कालपासून तब्येत थोडी नरमच होती. एक सड सुजला होता म्हणून बहुतेक कणकणी आली होती. रात्री डॉक्टर आले होते, इंजेक्शन देऊन गेले. आज जरा खायला लागली. काल दुपारपासून वैरणच खाल्ली नव्हती तिने. आज खायला लागली पण वाळलेली वैरण खात नव्हती, म्हणजे गंजीचा कडबा खात नव्हती. मग हिला ग हिरवं गवत खायचं होतं. तर हिरवं गवत आज पाऊस झाला होता, चिकचिकीमुळं कुठून आणायचं. मग हिला जरा लांबून बांधली होती अंगणातच. अंगणात तसा माळच आहे, पण माळात सर्वांचीच गुरं असतात. मग आपण लांबून बांधली की गुतायची भीती असते, टकरी लागायची भीती असते, म्हणून थोडं लक्ष ठेवायला लागतं.
तिथं लई जागा झालता. मला वाटत नाही बाबा यायला.
एवढं सुंदर वातावरण आणि लांबून येणारा पाळण्यांचा आवाज, इतकं काय भारी वाटतंय सांगायलाच नको. जवळच्याच वस्तीवर कुणाचं तरी बारसंही वाटतं म्हणून पाळण्यांचा आवाज येत होता स्पीकरचा. असं पाण्याची भांडी बघून एका दादाने कमेंट केली होती, पाण्याची टंचाई दिसते दारात, पाण्याची भांडी दिसतायत. तर पाण्याची टंचाई वगैरे काय नाही, घरी प्यायचं भागतं आरामात, शेतात थोडं आहे पाणी कमी. पण त्याचं झालंय असं की गावाला दोघंच जण राहत होते, आत्या आणि मामा, म्हणजे आमच्या अण्णा आणि माझी सासूबाई. तर त्या दोघांना कधी एवढ्या पाण्याची गरजच पडत नव्हती. मग एक ड्रम भरला की त्यांचं भागून जायचं. आणि हा सगळा पसारा मी मुंबईवरून आल्यावर वाढवलाय. मी गावी शिफ्ट झाले ना तेव्हा माझ्याकडं काहीच नव्हतं. मग आल्यानंतर दोन गाया घेतल्या, दोन शेळ्या, एकच शेळी आईने दिलेली, तर त्याचंच असं वाढत वाढत गेलेलं आहे. आणि मग आता अचानक वाढलेली एवढी <laughs> गुरं वगैरे आणि टाकी बांधायची कुठं ते अजून नियोजन काय झालेलं नाही. त्याच्यामुळं थोडं हे असे ड्रम वगैरे भरून ठेवत असते, पाण्याची टाकी वगैरे भरून ठेवत असती. सिमेंटची टाकी काय बांधलेली नाही, बघू बांधेल लवकरच ती सुद्धा, म्हणजे अशी पाण्याची ओढाताण होणार नाही. तसं पाणी घरी येतं पण हे साठवावं लागतं असं पाणी भरून. प्रत्येक वेळेला अवेलेबल नसतं ना, लाईट असते नसते. मग मोटर चालू होईल तेव्हा पाणी भरून ठेवायचं आणि लागेल तेव्हा वापरायचं. गाईंचा गोठा, पाण्याची टाकी, असं सगळं नियोजन करायचंय. पण दोन अडीच वर्षात काय काय करणार ना, होता होता होऊन जाईल. आता कुठं सुरुवात आहे आमची. अगं पिकी बाई. आणि एवढी भांडी भरवायचं कारण म्हणजे यांची अशी नाटकं. एकीचं उष्ट पाणी दुसरी पेत नाही. हिला तर मॅडमला डायरेक्ट ड्रमात आवडतं तोंड घालायला, म्हणून एवढी भांडी भरून ठेवत असते मी. ज्याला ज्याच्यात प्यायचे त्याच्यात प्या. लईच आगाव आहे ग तू खरंच. पाणी सांडलं सगळं. <laughs> त्यात तोंड जाते का?
चल. दिवसभर खायचं तरी बी भूक भागत नाही, आहे का नाही? हात कसले झालेत. आणि ही सगळ्यात छोटी ढमी आमची. यांचा तर मॅडमचा थाटच वेगळा असतो. यांना बाई जागेवर पाणी द्यायला लागतं बरं का. हिला जर सोडलं तर अख्ख्या वस्तीला येडा घालून येते. पूर्ण वस्तीची प्रदक्षिणा करायला लागते हिच्याबरोबर. म्हणून मी हिला घाबरून असते. मारत कधी नाही, पण सोडल्यावर आवरायचं नाव नसते. थांबतच नाही, वाऱ्याच्या वेगाने पळत असते. आजूबाजूला पडलेली दगडं अंगाखाली घेणं, तिथंच वैरण टाकलेल्या जागेवर लघवी करणं, तिथंच शेण पण टाकणं, असे सगळे हट्ट असतात हिचे. खायचं कमी आणि नाश करायचा जास्त, एवढा भारी छंद आहे मॅडमला. आणि ऐकत नाही अजिबात, दाबलं तरी कळत नाही. हट म्हणा नाहीतर निघ म्हणा, त्यांचंच खरं करतात. तर मंडळी कशा वाटल्या माझ्या लेखी कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला पण हरकत नाही बरं का. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.
नसलं पाणी प्यायचं तर सरक. हाट की. अरे सरक सरक. हट मे.